श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी तीन ते दहा ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. वृषभ राशीला ऑगस्टचा पहिला आठवडा कसा जाणार? प्रेमात आणि नातेसंबंधात उत्कटता जाणवेल का? आर्थिकदृष्ट्या यश मिळेल का? तुमच्या जीवनात स्थैर्य आणि समाधान येईल का? तसेच व्यवसाय, आरोग्य, कौटुंबिक जीवन, शिक्षण यासंबंधी कोणते परिणाम मिळतील? त्यासाठी जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा अनेक घडामोडींचा, आत्मचिंतनाचा आणि नवीन संधींचा असेल. ग्रहांची अनुकूल स्थिती तुम्हाला सकारात्मक परिणाम देईल, पण तुम्हाला काही गोष्टीत संयम बाळगावा लागेल. तुम्हाला व्यावसायिक, कौटुंबिक, आर्थिक आणि वैयक्तिक पातळीवर अनेक बदल पाहायला मिळतील. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल, कारण पाठ दुखणे, अपचन, थकवा यासारख्या समस्या जाणवू शकतात. तुम्हाला दररोज व्यायाम करणे महत्त्वाचे ठरेल. तसेच मानसिक तणाव जाणवू शकतो. यासाठी योग, प्राणायाम किंवा ध्यानधारणा करणे मानसिक शांतीसाठी उपयुक्त ठरेल. या आठवड्यात बाहेरील तेलकट, तळलेले किंवा मसालेदार पदार्थ खाणे टाळा. आपला आहार संतुलित ठेवा. पुरेसे पाणी प्या. वेळेवर झोप घ्या. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण आणि शांततामय असेल. तुम्ही भावंडांशी संवाद वाढवावा, यामुळे तुमच्यातील गैरसमज दूर होतील. या आठवड्यात घरातील वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच तुम्हाला सामाजिक क्षेत्रात चांगली प्रतिष्ठा मिळेल. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. या आठवड्यात घरातील स्त्रीवर्गाशी सुसंवाद ठेवा. त्यांच्या भावना जपा. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगली प्रगती करता येईल. तुमची अभ्यासातील एकाग्रता कायम राहील. तुमच्या स्पर्धा परीक्षेत तुम्हाला चांगले यश मिळेल. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. या आठवड्यात नियमित अभ्यास केल्यास सकारात्मक परिणाम मिळतील, पण तुम्हाला सोशल मीडिया आणि मित्रांची संगत टाळावी लागेल, कारण यामुळे तुमच्या वेळेचे नुकसान होऊ शकते. आध्यात्मिक जीवन.
वृषभ राशीच्या व्यक्तींचा या आठवड्यात आध्यात्मिकतेकडे कल राहील. तुम्ही एखाद्या मंदिरात भेट द्याल, व्रत पाळाल. यामुळे ध्यानसाधना करण्याची प्रेरणा मिळेल. या आठवड्यात शुक्रवारी देवीची उपासना करणे किंवा शनिवारी शनी मंदिरात जाणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. तुम्हाला ग्रंथ वाचन, धार्मिक प्रवचन किंवा साधू संतांच्या सहवासात वेळ घालवण्याची संधी मिळू शकते आणि यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तुम्हाला एक नवा दृष्टिकोन मिळेल. करिअर आणि व्यवसाय. वृषभ राशीच्या नोकरदारांना वरिष्ठांकडून शाबासकी मिळेल, कारण तुम्ही आपली कामगिरी समाधानकारक पूर्ण कराल. तुमचे प्रमोशन होऊ शकते, तसेच तुमच्या जबाबदारीत वाढ होऊ शकते. कार्यक्षेत्रात सकारात्मक बदल दिसून येतील. या आठवड्यात तुमच्या वाणीला धार येईल, यामुळे तुमचे संवाद कौशल्य सुधारेल. तसेच व्यावसायिकांना हा आठवडा लाभदायक असेल. तुम्हाला नवीन ग्राहक मिळतील. तसेच नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यास आठवडा शुभ असेल. या आठवड्यात परदेशी व्यापार किंवा सरकारी कंत्राट यासंबंधी यश मिळू शकते. पण या आठवड्यात करिअर आणि व्यवसायात प्रतिस्पर्ध्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवावे लागेल. त्यांच्या रणनीतीचा योग्य वेळी प्रतिकार करणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. वृषभ राशीला या आठवड्यात आर्थिक बाबतीत चांगली स्थिरता लाभेल. तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. कर्जफेड करू शकाल. तुमचा पैशांचा व्यवहार सुरळीत चालेल. पण या आठवड्यात शेअर बाजार, सट्टा बाजार यामध्ये गुंतवणूक करताना सावध राहावे लागेल. तुम्हाला काही नवीन आर्थिक संधी मिळतील. त्यांचा स्वीकार करताना सल्लागारांचा सल्ला घ्या. अनावश्यक खर्च वाढू शकतात, त्यांवर नियंत्रण ठेवा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात चांगला वेळ एकत्र घालवता येईल. तुमच्या नात्यात रोमांस वाढेल. एकत्र फिरायला जाण्याची संधी मिळेल. जोडीदाराकडून तुमच्या भावनांना चांगला प्रतिसाद मिळेल. तुम्ही आपल्या प्रेमाच्या नात्याबद्दल घरच्यांशी चर्चा करण्यासाठी आठवडा शुभ राहील. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जोड्यांमध्ये चांगला ताळमेळ राहील. वैवाहिक जीवनात दाम्पत्य सुखाची वार्ता मिळेल. तसेच तुम्हाला जोडीदारासोबत प्रेमळ गप्पा मारता येतील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. एकूण वृषभ राशीला आठवडा नवीन संधींचा असेल. तुम्ही या आठवड्यात बोलण्यात गोडवा ठेवल्यास तुमच्या अनेक स अडचणी सहज सुटतील. मनातील भीती बाजूला सारावी. आत्मविश्वास ठेवून पुढे जावे. तुम्हाला ग्रहांची उत्तम साथ मिळेल. फक्त योग्य दिशा हवी आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.